रामकृष्ण हरी. एक मस्त खंडेरायाचं गाणं म्हणते मी चंपाषष्ठी निमित्त. तर कसं वाटलं नक्की लाईक करून सांगा, कमेंट करा, लाईक करा. देव मल्हारी वेडा झाला बाई, देव येल मल्हारी वेडा झाला. बानू नारीन पीतवला, बानू नारीन पीतवला. काल रात्री स्वप्नी आली, काल रात्री स्वप्नी आली. सॉरी देवाची जागी झाली, सॉरी देवाची जाणी झाली. बानू बानू हाक मारी ग खांबाला मिठी घाली. बानू बानू हाक मारी ग खांबाला मिठी घाली. या देवा पुढे जीव हारला ग, जीव हारला. बानू नारीन पीतवला ग, बानू नारीन पीतवला. चंदनपुराची वाट धरली, चंदनपुराची वाट धरली. बानू घरी चाकरी केली, बानू घरी चाकरी केली. 9 लाख मेंढर चारी ग, 9 लाख मेंढर चारी. बानूची सुद्ध बुध हारली ग, बानूची सुद्ध बुद्ध हारली. हिने मल्हारी नवरा वरला ग, मल्हारी नवरा वरला. बानू नारीने पितवा केला, बानू नारीने पितवा केला. घोड्यावर देवाची स्वारी, घोड्यावर देवाची स्वारी. संगती बानू सुंदरी, देवा आले गड जेजुरी ग, आले गड जेजुरी. आली सवत माझे द्वारी, आली सवत माझे द्वारी. तिला जागा दिली तळला बाई ग, तिला जागा दिली तळला बाई ग. बानू नारीने पीतवला ग, मल्हारी देव माझा. बानू नारीना पीतवला ग, मल्हारी देव माझा.